Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
Wardha नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सर्वच ज- जणांनी जे आहे नामांकन अर्ज भरलेले आहेत आणि तुमचा जो आहे भारतीय जनता पा- पक्षाने जो आहे हा नामांकन अर्ज फेटाळला आहे. यानंतरची आपली काय भूमिका असणार आहे?
मी गेल्या बत्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी म्हणून काम करतो आहे. पक्षाने वेळोवेळी माझ्यावर अनेक जबाबदाऱ्या संघटनात्मक माझ्यावरती दिल्या, त्या मी माझ्या परीने यशस्वी करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि त्या केल्या. पण मी जिल्ह्यातील आजपर्यंत शहर युवा मोर्चा ते शहर, शहरातून जिल्हा, जिल्ह्यातून शहर, शहरातून पुन्हा जिल्हा आणि आता सध्या माझ्याकडे निवडणूक प्रमुख वर्धा विधानसभेची जबाबदारी आहे. मी अनेकदा राजकारणात आपण काम करत असताना प्रत्येक जण मला काहीतरी मिळावं यासाठी काम करत असतो आणि सेवा करत असतो. मी माझ्या वयाचा असे वय पक्षासाठी दिले आहे की ज्या वयात म्हणजे माझी पूर्ण जवानी त्या पार्टीमध्ये गेलेली आहे. जे उमेदीचं वर्ष वय असतं त्या वयात सुद्धा मी कामे केली आहे. आणि यावेळेस मला पक्षाकडे ज्यावेळेस नगराध्यक्ष हे पद ओबीसी साठी राखीव निघालं म्हणून मी पक्षांकडे ओबीसी राखीव असल्यामुळे मी पक्षाकडे मागणी केली आणि माझी मागणी ही एकदम रास्त होती, कारण मी एक पक्षाचा बत्तीस वर्षाचा पासून पद कार्यकर्ता असल्यामुळे पक्षाने मला माझ्यावर ही जबाबदारी द्यावी एवढी मी पक्षाकडे विनंती केली. आणि पक्षाचे जे सर्वस्वी आपण नेते म्हणतो यांनी मला शेवटल्या क्षणापर्यंत तिकीट ही तुम्हाला भेटेल या भ्रमामध्ये मला ठेवलं, एवढं मी आपणास या क्षणी सांगतो.
आपल्याला पक्षाने जे आहे तिकीट नाकारलेलं आहे आणि आपण उप- नगराध्यक्षपद जे आहे लढणार आहात, का बरं? याच्या मागचं मुख्य कारण?
मी माझी उमेदवारी वर्धा शहरातच नाही तर वर्धा विधानसभेतील आणि जिल्ह्यातील जेवढेही सामान्य पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे यांच्या आग्रहास्तव मी ही उमेदवारी माझी दाखल केलेली आहे. मी याच्या मी या उमेदवारीनंतर माझ्या पक्षाच्या वरिष्ठ जे काही माझे ज्येष्ठ नेते आहे, वरिष्ठ आहे, यांच्यासाठी एक दोन लाईन म्हणणार आहे. हम अपने वास, वास्ते जिनको वकील करते हैं वही हमारे मुकद्दर की डील करते हैं.
बऱ्याच वर्षापासून जे आहे पक्षाचे कार्यकर्ते आहे, एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून तुम्हाला ओळखलं जातं, पण आता जे काही प्रकार इथे घडलाय अन्यायकारक झाला असं नाही का वाटत तुम्हाला?
अन्याय तर नक्की झाला. मी ज्यावेळी पक्षामध्ये आठ ते दहा कार्यकर्ते होते त्यावेळेपासूनचा मी सुद्धा कार्यकर्ता आहे. दोन हजार सहाची नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला उमेदवार निवडण्यासाठी, उभं राहण्यासाठी आम्ही दारोदारी फिरत होतो, तर आम्हाला उमेदवार सुद्धा पूर्ण मिळत नव्हते. आणि आता जे काही उमेदवार पक्षाकडून उभे आहेत ते उमेदवार भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य नसलेल्या उमेदवारांना सुद्धा नगरपालिकेच्या प्रभागांमध्ये तिकिटे दिलेली आहेत. मला एक आठवते की एक एकवीस तारखेच आमचे नेते माननीय कॅबिनेट मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी चंद्रपूर येथे चंद्रपूर येथे कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये सांगितले की येत्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मेळाव्यामध्ये त्यांनी की तिकीट जी मिळणार आहे ती अशांना मिळणार आहे की जो जनतेच्या सर्वेक्षणामध्ये जनता त्यांच्या नावावर हात उभे करेल, अशा जन अशा पक्षाच्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळणार आहे जे जनता जे नेत्यांच्या मागे पुढे गाडीमध्ये बसतात, वावरतात, यांना तिकीट देण्यात येणार नाही. या भाजपाच्या शाळेमध्ये जे हेडमास्टर म्हणून काम करतात असे आमचे माननीय नेते चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे जे वक्तव्य मी जेव्हा ऐकले, म्हणून माझ्या सुद्धा अशा पल्लवीत झाल्या होत्या की ज्या कार्यकर्त्यांनी एकतीस वर्ष बत्तीस वर्ष या भाजपाच्या साठी घालवले आपले जीवनाचे, त्या कार्यकर्त्याचा कुणीतरी वरिष्ठ पदाधिकारी तरी त्याचा विचार करेल आणि माझ्या पदरामध्ये भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्षाची तिकीट देईल, म्हणून माझ्या अपेक्षा भंग झाल्या आणि म्हणून मी माझी उमेदवारी अपक्ष म्हणून कार्यकर्त्यांच्या सन्मानार्थ मी माझी उमेदवारी नगरपालिका wardha येथे अपक्ष म्हणून टाकण्या टाकली आहे.
आपण जे आरोप लावतायत की चंद्रशेखर बावनकुळे यांनी अ, कार्यकर्त्यांना संबोधित केले होते, याबाबतचा काही पुरावा आपल्याकडे आहे का?
आहे ना पुरावा, कसं नाही. एकवीस तारखेला कार्यकर्त्यांचा जाहीर मेळावा, तो तर त्याचा व्हिडिओ सुद्धा अनेक इंस्टाग्रामवर आहे, इलेक्ट्रॉनिकच्या किंवा या या याच्या दुनियेमध्ये, सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये बावनकुळे साहेबांचं भाषण लपून नाहीये, जास्त दिवस झाले नाही, एकवीस तारखेचंच भाषण आहे. तुम्ही जर कुठे सर्च केलं तर तुम्हाला तो पुरावा नक्की मिळेल असं मला वाटते.
माहितीसाठी धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी जनसंग्राम तर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे. हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे. हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही.
बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्ष ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना नेत्यांच्या मागं फिरणाऱ्याला तिकीट मिळणार. तिकीट वाटताना तुमच्या वार्डामध्ये ज्यांच्याकरता हात वर उभे करतील लोक त्यांनाच तिकीट मिळणार. ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्षाची सही लागत असेल तो अध्यक्षाचा अधिकार आहे, पण पार्टीने निर्णय घेतला आहे, आमच्या रवी चव्हाण साहेबांनी निर्णय घेतला आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, देवेंद्रजींनी निर्णय घेतला आहे. जनतेला जे त्या ठिकाणी आवडेल, आम्ही आता एक सर्वेक्षण चालू करतो आहे. तुमच्या वार्डातली जनता हे बावनकुळेच्या गाडीत नागपूरपर्यंत गेला आणि तिकीट मिळेल असं नाही आहे. आता चंद्रपूरची जनता निर्णय करणार आहे कोणाला तिकीट देणार.
पलाश उमाटेसह दिलीप पिंपळे, Jansangramnews, wardha.